नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये मोठ्या बहुमताने भाजप प्रणित महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. मात्र 2019मध्ये राज्यात मोठे मोठे भूकंप झाले होते. आधी पहाटच्या शपथविधीचा प्रयोग झाला, नंतर महाविकास आघाडी स्थापन झाली. त्यामुळे राज्याच्या राजकारणात काही होऊ शकतं हे आता सर्वांनाच वाटू लागलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकत्रित येऊ शकतात असं बोललं जात आहे. त्याचं कारण सरकार स्थापन झाल्यापासून घडलेल्या काही घडामोडी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, शिवाय ठाकरे गटातील नेत्यांची मवाळ झालेली भाषा नेमकं काय सांगते ते पाहूया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर याचं पहिलं कारण आहे ते विधानसभा निवडणुकीच्या रंगणात एकमेकावर आगपाखड करणारे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली 17 डिसेंबर रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनात. फडणवीसाच्या दालनात जाऊन उद्धव ठाकरे यांनी त्यांची भेट घेतली. तर दुसरं कारण आहे, त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी 20 डिसेंबर रोजी पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. पुढे 9 जानेवारी रोजी आदित्य पुन्हा फडणवीसांच्या भेटीला गेले. या दोन्ही भेटी मंत्रालयाच्या मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये झाल्या होत्या. याचं तिसरं कारण आहे, तर 3 जानेवारी रोजी शिवसेनेचं मुखपत्र म्हणून ओळख असलेल्या सामना दैनिकातून मुख्यमंत्र्यांचं कौतुक झालं. गडचिरोलीमध्ये संविधानाचं राज्य मुख्यमंत्री आणत असतील तर त्यांचं कौतुक आहे अशा शब्दामध्ये भलामण करण्यात आलेलं होतं. तर चौथं कारण आहे, सामनामधील कौतुकानंतर फडणवीसांनी आभारही मानले होते. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे अगोदर मित्रच होते, ते शत्रू नाहीत असं म्हटलं होतं. राऊतांनी या भावनेचा आदर करत राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नसतो असं देखील म्हटलं आहे. तर याचं पाचवं कारण आहे, राज्यामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. मुंबई महानगरपालिका ठाकरे गटाला जिंकणं आता सोपं नाही आणि एकटं भाजपही अपेक्षित यश मिळू शकत नाही. त्यामुळे ठाकरे भाजप एकत्रितपणे या निवडणुका लढू शकतात, नाहीतर या ठिकाणून निवडणुका स्वबळावर लढवल्याचं ठाकरेंनी जाहीर केलं आहे. तर मित्रांनो, हे होते प्रमुख कारण ज्यामुळे ठाकरे आणि फडणवीस पुन्हा एकत्र येऊ शकतात. आपल्याला काय वाटतं यावर आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद.